महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिलला जयंती साजरी करण्यात येणार आहे. परंतु यावेळेस जी जयंती आहे ती अत्यंत महत्त्वाची जयंती ही साजरी केली जाणार असल्याची यामध्ये बाब ही आहे की सातारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे घर आहे ते घर आता सर्व आंबेडकरी अनुयायांनी मिळून ते घर विकत घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्याला यश हे मिळणारच आहे. आणि या सगळ्या बाबतीत गोल्डमॅन रोहित पिसाळ यांनी आवाहन केलेले आहे की हे घर घेण्यासाठी समस्त डॉक्टर आंबेडकर यांचे जे अनुयायी आहेत या अनुयायांनी एक निधी जमा करण्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि या आवाहनाला उत्तर देत अर्थात अनुयायी यांनी आपल्याकडून जितके काही होत असेल तितक्या हा ते निधी देत असल्यामुळे उत्साह वाढलेला आहे. सोबतच येणाऱ्या 14 एप्रिलला ते घर विकत घेतले जाणारच हा एक विश्वास देखील त्यांनी संपादन केलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या 14 तारखेपर्यंत समस्त आंबेडकरी जनतेने जितके होईल तितकं निधी जमा करून ते घर विकत घेण्यासाठी सहकार्य करावं.
सर्वांना जय भीम. मी रोहित पिसाळ. आजही मी बाबासाहेबांच्या घराजवळ आलेलो आहे. हे तुम्हाला पाठी बाबासाहेबांचं घरच दिसत असेल आणि तुम्ही सगळ्यांनी जे बाबासाहेबांचं घर घेण्याच्या जे आपलं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी मला मदत करत आहात, याच्याबद्दल सगळ्या आंबेडकरांना मी मनापासून धन्यवाद बोलतो. मी जे अकाउंट दिलेलं आहे ते आमचे ऑनरेबल अशोक बोधी भंतेंचं आहे. ते त्यांची मॉनेस्ट्रीचं आहे. ती मॉनेस्ट्रीज फक्त 500 कोटींची आहे. मी तिथे साधा सभासदही नाही ना मी त्या अकाउंटचा सिग्नेटरी आहे, परंतु मला विश्वास आहे की ते जे काम करतायत ती अख्खी कमिटी जी आहे ती डेडिकेटेड आहे. मी फक्त एक चेहरा म्हणून तुमच्या समोर उभा आहे. मीही तुमच्यासारखाच डोनर आहे, म्हणून माझ्यावर तुम्हाला विश्वास ठेवण्याची काही गरज नाही आहे, कारण तुम्ही मॉनेस्ट्रीवर विश्वास ठेवू शकता. म्हणजे कोणाला किंतु परंतु असेल की आम्ही रोहित पिसाळाला कसे पैसे द्यावे, तर ते रोहित पिसाळाकडे जाणार नाही आहेत. मी फक्त एक तुमच्यासारखाच भीम सैनिक आहे. तर तुम्ही सगळे या 14 एप्रिलसाठी सुसज्ज व्हाल. सगळ्यांना मी पुन्हा धन्यवाद देतो. जय भीम.